मी प्रतिभा गवळी नाशिक येथून बोलत आहे. मला 13 वर्षापासून डायबिटिक आहे. मी शुगरच्या 13 वर्षापासून ॲलोपॅथिक गोळ्या 3 टाईम घेत आहे. माझे सकाळी नाश्त्यानंतर एक, जेवणानंतर दोन, रात्रीच्या जेवणानंतर दोन एवढ्या गोळ्या चालू आहेत आता. पण माझी शुगर कधीही कंट्रोलला आली नाही. त्यावर अजून 30 युनिट इन्शुलिन मला सुरू आहे आणि एवढं सगळं असूनही माझी शुगर कंट्रोलला आली नाही. शुगरमुळे मला इतर आणखी खूप त्रास व्हायचे. मला वारंवार लघवीला जाणे, तहान लागणे, मेंदूची आकलनशक्ती कमी होणे, कोणी काही बोललेलं मला समजायचं नाही, माझी पायातली ताकद कमी होणे, कोणत्याही गोष्टीत आनंदी उत्साही वाटायचं नाही. पूर्ण माझ्या चेहऱ्यावर प्रचंड थकवा दिसायचा. आणि त्यानंतर मला माझी HbA1c 10.5 होती, कोलेस्ट्रॉल माझं 270 होतं, ट्रायग्लिसराईड माझे इथं 470 होते. आणि माझे 3 महिन्याचे मी जेव्हा सुरू केले Antox T आणि D सुरू केल्यानंतर 2-3 दिवसातच माझे कॉम्प्लिकेशन्स हळूहळू कमी व्हायला लागले. 3 आठवड्यांनी माझी शुगर फास्टिंग शुगर 104 झाली. जेवणानंतरची शुगर माझी 150 झाली. त्यानंतर 3 महिन्यांनी पुन्हा HbA1c test केली. माझे तर HbA1c 7.4 झाले, कोलेस्ट्रॉल 138 झाले, ट्रायग्लिसराईड माझे 111 झाले. आणि माझे पूर्णपणे त्रास नाहीशी होऊन मला सगळ्या म्हणजे जेवढे म्हणजे बाहेर जाऊन नंतर मी थोडेफार पूर्ण म्हणजे माझ्या जे खाण्यापिण्याची इच्छा माझी नंतर व्हायची नाही, मला गोड खाणं वगैरे काही नाही. पण मी ती मे महिन्यामध्ये एक दिवसाआड आंब्याचा रस खाल्लं तरी माझी शुगर फारशी वाढली नाही. तरी माझे 7.4 HbA1c आले आणि अजून मी माझे 3 महिने औषधं घेणार आहे. आणि मला इतका उत्तम रिझल्ट आणि परिणाम मिळाला. मला Antox T आणि D यांचे मी शतशः आभार मानते. नसरीन दर्गा यांनी मला उत्तम मार्गदर्शन केले आणि खूप सहकार्य मला केले. माझे पूर्ण उमेद औषध घेण्याची वाढवली. त्याबद्दल मी इथं नसरीन दर्गा आणि माझी कोल्हापूरची मैत्रीण रोहिणी यादव यांचे मनापासून आभार मानते. आणि पुन्हा इथं पूर्ण सर्व डायबिटिक पेशंटला आम्ही औषध घेण्यासाठी एक सार्वजनिक आव्हान करते. धन्यवाद. धन्यवाद. विनम्र अभिवादन.